हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मी Madhuri Bandgar चॅनलवरती मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आपण पाहणार आहोत आजची 2024ची संक्रांत कधी येते आणि तिचे फल काय, संक्रांतीने काय परिधान केलं आहे की आपल्याला काय करायचं नाही, कोणत्या शके आहे, कुठून कुठे जाणार आहे, तर आणि आपण काय दान केलं पाहिजे किंवा कोणती कामं न केली पाहिजेत. आपल्या एकदम मराठी आणि साध्या भाषेत मी तुम्हाला सांगते, जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आणि गाईज, पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी का चॅनलला कनेक्ट राहा. आणि आणखीही तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण पाहणार आहोत संक्रांत ही रविवारी 14 जानेवारी. अगोदर आपली संक्रांत 14 किंवा 15 जानेवारीला येते, हे नेहमीचं फिक्स आहे, म्हणजे अगोदरपासूनचं हे आहे आपलं. ह्या वर्षी 14 जानेवारी 2024मधून म्हणजेच 1945 पौष 3 उत्तर रात्री 2 वाजून 42 मिनिटांनी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. आणि ह्या वर्षी आपल्याला संक्रांती सोमवारी येणार आहे आणि भोगी जे म्हणतो आपण ते रविवारी आहे. तर आपल्याला ह्याला तर संक्रांत सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सूर्य मावळपर्यंत 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत आहे. आणि सकाळी 7 वाजून 17 मिनिटांनी तिला ओसायला आपण जाऊ शकतो मंदिरातनी. आणि सकाळी 7 वाजून 17 मिनिटांनी सुरू होत आहे आणि संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी मुहूर्त हा समाप्त होत आहे. आणि ह्या वर्षी तिचं वाहन आहे घोडा आणि उपवाहन हे सिंह आहे. यावर्षी आपल्याला सगळ्या बायकांचा फेवरेट कलर हा काळा म्हणजे ब्लॅक, तर आपल्याला परिधान करता येणार नाही, कारण यावर्षी संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे, हातात भाला आहे आणि कपाळाला आपला हळदीचा टिळा आहे. त्यामुळे काहीच आपल्याला ब्लॅक साडी नो. तर स्वतः मीच माझ्यासाठी मला ब्लॅक साडी घेणार होते ह्या वर्षी, पण आता कॅन्सल, कारण आपल्याला घेता येणार नाही, कारण संक्रांतीने परिधान केलेलं असले ते वस्त्र आपल्याला परिधान करायचे नसतात. आणि वासेसाठी दुर्वा घेतलेले आहे, तर एवढं असं काही खास महत्त्व आपल्याला त्याचं यूज नसतो. दुर्वा शक्यतो टाकले जातात त्या वंशाच्या ह्याच्यात, पण आपल्याला नाही शक्यतो तर नाही. आणि भक्षण करत आहे म्हणजे चित्रांचं भक्षण आहे, ह्या शब्दाचा मिनिंग मला पण नाही सांगता येणार, तुम्हाला कळलं असेल तर तुम्ही नक्की सांगा. आणि तिचं नावरस नाव म्हणतो आपण किंवा वारण नाव आहे घोरा आणि नक्षत्र नाव आहे नाव तिचं. आणि ह्या वर्षी ती ब्राह्मणी आहे आणि रक्षणार्थ हे सोनं तिने धारण केलेलं आहे. मग मला नाही सांगता येणार आणखी जास्त डीपमध्ये काय असतं ते.
पण जेवढं मला सांगता आले आहे ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करते. असं नाही की मला जास्त माहिती आहे किंवा मला येतं हे असं तसं ज्योतिष वगैरे, तसं काही नाही आहे. तर काही चुकीचा गैरसमज प्लीज करून घेऊ नका <laughs> व्हिडिओ पाहत असताना. आणि असं एखाद्या व्हिडिओमधून त्या व्यक्तींबद्दल मत हे करणं तर ते चुकीचं आहे. <laughs> त्यामुळे प्लीज गैरसमज काय करून घेऊ नका. उत्तरेकडून दक्षिणेकडे निघाले आहे संक्रांत आणि निवृत्त दिशेने पाहत आहे. आणि संक्रांतीचे फल म्हणजे संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. म्हणजे आपण स्वतः परिधान करायचे नाही. आपण ऐकतो ना, ही यांना संक्रांत धार्जिन नाही आहे किंवा हे संक्रांत असं आपण आसपास किंवा ऐकून असतो. तर तसं तर आपण ज्या संक्रांतीने वस्तू घेतलेल्या आहेत ते आपण परिधान नाही करायच्या, म्हणजे ते आपल्याला महागात पडते. आणि जिथून संक्रांत निघाले आहे ना तिथल्या लोकांना लाभदायक आहे. म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे निघालेलं आहे तर उत्तरेकडे लोकांना लाभदायक आहे. या वर्षीचं असं आहे तिचं. आपण म्हणजे जिथून त्या उत्तरेकडून निघाले आहेत तिथल्या लोकांना सुख प्राप्त होणार आहे. आणि पर्वकालात देण्याचे जे दान आहे, शक्यतो आपण संक्रांती दिवशी जे आपण तिळगुळ देतो तेच आपण थोडक्यात दान म्हणतो. पण आपल्या इकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो घेतला जातो तिथे आपण म्हणजे नवी भांडी, वस्त्रे असं काही काही वेगवेगळे प्रकारे गाईला घास,
मम्मा थोडं मागं घेते.
तर गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, परत नवीन गायला घास असं आपण दान केलं तरी चांगलं असतं किंवा शुभ मानलं जातं. आणि घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावेत. संक्रांत म्हणजे काय? कीरदेन म्हणजे मंगळवारी आलेले आहे 16 जानेवारीला, 16 जानेवारी 2024. शक्यतो आपण किंक्रात पण शुभ मानली जाते. जे छोट्या मुलांना बोरन्हाण घालतात तर त्याच्यासाठी मानली जाते. बोरन्हाण 5 वर्षापर्यंत घालतात. तर मी आनंदीला घालत आलेले आहे, पण आता ह्या वर्षी ती थोडी मोठी झाली आहे, म्हणजे I think 3.5 वर्षाची होईल ती. 3 संपलेलं आहे तिचं, 3.5ची होईल. संक्रांतीत होती कारण जुलैमधली आहे ती म्हणून. तर ह्या दिवशी संक्रांतीला हे किरदान मंगळवारी आलेलं आहे. आणि आता आपण पाहू की जी काय आहे ती आपल्या बायकांना केली नाही, म्हणजे बायकांनी ती गोष्ट केली नाही पाहिजे. आपल्याला तो एकच दिवस असतो, पण तरीही एकाही दिवशी आपल्या बायकांना किचनमधून किंवा ज्या बायकांना गुरं वगैरे असतात त्याच्यातून सुटका भेटत नाही. पण त्या दिवशी बायकांनी हे केलं जरा, सॉरी केलं हे जरा अपशकुनी मानलं जातं, पण तरी न इलाजाने करावं लागतं. तर काय आहेत ते कामं ते नक्की जाणून घ्या.
संक्रांतीमध्ये वज्रकर्मे काय आहेत की दात घासणे, कटू बोलणे. शक्यतो आपण मुलांवरती याच्यावरती आपली चिडचिड होती, त्यानंतर आपण बोलतो ते आपलं साहजिकच असतं, पण त्या दिवशी थोडं टाळण्याचा प्रयत्न करायचा. कटू बोलणे, वृक्ष गवत तोडणे, म्हणजे आपण गवत बिवत गायांना आणतो किंवा सरपण तोडतो, तर ते काम करू नये. आणि गाय या म्हशींच्या धारा काढू नये, कामाविषयक सेवन कामे करू नयेत असं म्हटलेलं आहे. आणि हा आहे आपल्या 2024 म्हणजे 15 जानेवारीचा संक्रांतीची सर्व पूर्णपणे माहिती. काही व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडला तर एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून नक्की जा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, म्हणजेच उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay tuned, bye, take care.